नमस्कार, आज आम्ही पोहोचलो आहोत की परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ तालुक्यातील डिगोळ ह्या गावामध्ये नवरात्र महोत्सवानिमित्त ह्या ठिकाणी जे देवीचं मंदिर आहे त्या ठिकाणी जे असंख्य तालुक्यातून व जिल्ह्यातून नागरिक ह्या ठिकाणी आहे ना भक्तिभावाने दर्शनासाठी येतात. तर आपण थोडक्यात देवीचा काय इतिहास आहे ते आपण जाणून घेऊ. काय सांगाल बरं? पहिल्यांदा नाव सांगा तुमचं.
रामेश्वर पुजारी नाव आहे माझं, मी पुजार पण करतो इथं. तर हे माहूरची देवीचे स्थान आहे रेणुका देवीचं, हे राणू माताचं डिगोळची आणि बाहेर तुळजाभवानीचं स्थान आहे. तर इथं कमी कमी आपल्या तालुक्यातून नाही पण आपल्या महाराष्ट्रातून लोक इथं दर्शन येतात. महाराष्ट्रामध्ये कमीत कमी दोन तीन तालुक्यात पूर्ण येतात दर्शन नवरात्रामध्ये.
देवीला नमस्कार
हो, नवस करतात, हिला बी नवसाला पावते या. आणि ही अशी याची इतिहास असा आहे की पहिले पुरातन देशमुख महाराज होते, त्याच्या हाताने स्थापना झाली, त्याने मंदिर पूर्ण बांधलेले देशमुख याच्या हाताने.
बरं दादा, मला मला सांगायचं की आज जे आहे तर आज पहिली माळ पूजा झाली देवीला, बरोबर आहे का? तर जवळपास ह्या ठिकाणी जे महिला येतात दर्शनासाठी तर जवळपास किती रोजची अशी लोकसंख्या असेल की पूर्ण भाविक भक्त येतात?
ते अंदाज सांगताच येत नाही. आता आपण बाहेर जातो तर पूर्ण गर्दी होते, कमीत कमी रोजचे दोन हजार अडीच हजार तीन हजार पब्लिक येते रोजची कमीत कमी. आता पहिली माळातून आज गर्दा झाला, दुसऱ्या माळला चौथ्या माळला वर्ष गर्दा होते जास्त.
बरं, इथं काही पंक्ती वगैरे काही राहतात?
आपण जास्त अन्नदान पूर्ण होतं नाही इथं, अन्नदान पूर्ण होतं आणि नऊ दिवस अन्नदान असतं.
परभणी जिल्ह्याचे आता सध्याचे जे काही खासदार असतात जगदीश जाधव यांनी मला वाटते तात्पुरती एक थोडासा अर्धा रस्ता टाकलेला आहे, जे की मला वाटते निरपणे दादा यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी काय पाठपुरावा करून थोडक्यात आपल्यापर्यंत रस्ता आला, पण पुढचा रस्ता कधी होणार काय
अर्धा किलोमीटर मधुकर दादाने केला त्यांच्या फंडातून, खासदार फंडातून, आणि त्याच्या पुढं आता उर्वरित जे राहिलं आहे ते आता ते आमदार सांग.
बरं, पुरातन काळातील हे मंदिर आहे, जवळपास तालुक्यातून किंवा जिल्ह्यातून मराठवाड्यातून असंख्य भाविक भक्त या ठिकाणी डिगोळ गावामध्ये देवीचं दर्शन घेण्यासाठी येतात. काय सांगाल तुम्ही?
काय नाही, आज पहिलीच माळ आहे आणि आज पहिली माळ असल्यामुळं लोक थोडी पब्लिक कमी आली. तर कमीत कमी पब्लिक मोजा येत नाही एवढी पब्लिक येते, दोन तीन हजार. आता उद्यापासून तीन हजार, चार हजार, पाच हजार, कमीत कमी अशी दहा हजारापर्यंत पब्लिक जाते इथं. आणि दररोज महाप्रसादाची पंगत असती. आज मला वाटतंय आज उपास असल्यामुळे साबुदाण्याची पंगत असन. उद्यापासून दररोज पाची पक्वानाचं अन्न असतंय आणि प्रत्येक लोकांनी वेगवेगळ्या पंक्ती घेतलेल्या असतात. आणि हे खूप जुनं मंदिर आहे, प्रसिद्ध मंदिर आहे रे रेणुका देवीचे. त्याच्यामुळे तर आमच्या गावाला डिगोळ देवीचे असे म्हणतात. देवीचं प्रसिद्ध मंदिर असल्यामुळं गावाचं नाव तसं डिगोळ आहे, तर प्रसिद्ध रेणुका मातेचं मंदिर असल्यामुळं गावाला आमच्या डिगोळ देवीचे असे म्हणतात. आणि देशमुख कंपनी जे आहे, अण्णासाहेब मालक असतील, रमाकांत दादा असतील, अजय भैया असतील, विजयकुमार दादा असतील, हे सर्व देशमुख कंपनीचं खूप इथं लक्ष असतंय. म्हणजे अण्णासाहेब मालक देशमुख आहेत, हे नऊ दहा दिवस इथून हलतसुद्धा नाहीत. सकाळी सहाला येऊन रात्री खूप वेळेपर्यंत ते असतात आणि खूप त्यांची सेवा असते इथं.
आणि खूप जुनं मंदिर आहे प्रसिद्ध रेणुका.
जे की तुमच्या गावातले सरपंच असतील देशमुख सर, त्यांनी त्यांच्या माध्यमातून मला वाटतं गेल्या वर्षी जे की रस्त्याचा थोडा अर्धा टप्पा पूर्ण केला, पण जे की पूर्ण टप्पा पूर्ण करायचा आहे ह्याच्यासाठी जे गावातील प्रतिनिधित्व करणारे जे लोक असतील तुमचे आता आतापर्यंत जे आमदार खासदार फंडातून जे निधी आणायचा आणि गावाचा विकास करायचा आहे त्या, त्या मार्गावर मार्ग त्याचा मार्ग कधी तुम्हाला भेटणार, काय सांगा?
काय माहिती आता वीस वर्ष झालं आपले खासदार आहेत बंडू जाधव, काय विकास आहे त्यांचा? डिगोळ दत्तक घेतलं होतं, पाच वर्षाला एक देत आपला चेहरा दाखवते जातेत. आणि तालुक्यामध्ये कुठं विकास आहे त्यांचा सांगा. आपल्या तोन सोनपेठ तालुक्यामध्ये बंडू बास बंडू बास यांचा कुठं विकास आहे सांगा. आणि वीस वर्ष झालं सत्ता आहे त्यांच्याकडे, आमदार होते काही दिवस, काही दिवस खासदार होते, कुठला विकास आहे सांगा त्यांचा. कुठं एखादा फंड दाखवा, पाच लाखात तरी फंड दाखवा, कुठल्या कार्यकर्त्याला फंड द्यायला दाखवला. पाच पाच वर्षाला एकदा येतात आणि तोंड दाखवतात, पाच पुढच्या पाच वर्षाला देतात. तरी माझं म्हणणं आहे की खासदार साहेबांनी सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे ना, शेवटी जिल्ह्याचे खासदार असते आणि आमदार साहेबांनी सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. का तर हे देवाचं काम आहे, देवीचं मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे.
तर पण दादा मला एक बोलायचं की जे की देवाधर्मामध्ये कसल्याही प्रकारे कुणीच राजकारण आणत नसतं. एक तो प्रतिष्ठेच्या भावनेनं एक छोट्यातल्या छोट्या वर्गातला एखादा व्यक्ती जरी असेल तर त्याला वाटतं की आपण देवाला काहीतरी केलं पाहिजे, देवाला देणगी दिली पाहिजे. हे तर लोक आमदार खासदार त्यांच्याकडे खूप संपत्ती आहे, त्यांना का बरं नाही वाटत?
त्यांची त्यांना माझे ह्याच्यात राजकारणाचा विश्वास नाही ना. खासदार साहेबांनी तर आत्म माझे हिडे आहेत खासदार साहेबांनी डिगोळ दत्तक घेतलं होतं, तर डिगोळचा विकास जाऊ द्या, कमीत कमी देवीला तरी एखादा दहा वीस लाखाचा फंड टाकायला पाहिजे ना, आणि विकास करायला पाहिजे. राजकारणाचा देवाधर्माचा राजकारणाचा काय संबंध आहे? हे सार्वजनिक काम आहे ना, राजकारणाचा कुठलाच विषय नाही ह्याच्यात. आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, आता दादा राजदादा विटेकर यांनी फुल नाही फुलाची पाकळी विकास केलेला आहे ना, तसं बंडू बासनं सुद्धा इथे विकास करायला पाहिजे ना. आणि वरपुडकर साहेबांनी सुद्धा एक फंड टाकलाय, आता मालक म्हणाले टाकेन ते, आता इथून पुढे पण टाकणार आहेत असं आत्ताच बोलले ना.
बरं, तुम्ही पण एक प्रतिष्ठित व्यक्ती, तुम्ही पण मला वाटते माजी सरपंच डिगोळचे होऊन गेल्या, बरोबर आहे का? तर तुम तुम्ही जे तुम्ही तुमची जी प्रतिष्ठा ह्या गावामध्ये आहे त्याच माध्यमातून ह्या गावामध्ये जवळपास पूर्ण तालुक्यातून शहरातून लोक देवीचं दर्शन घे घेण्यासाठी येतात, पण तुम्हाला पण काय पाठपुरावा करावा असा वाटला नाही का रस्त्यासाठी, काय सांगा?
नाही नाही, इथं त्रिक्षेत्रामध्ये राजेदादा विटेकरनं हे मंदिर घेतलेलं आहे आणि जे काय इथं जवळपास नाही ना म्हणजे दादाचे पाच पन्नास लाख रुपयाचं फंड पडेल आहे आणि त्रिक्षेत्र असल्यानंतर खूप फंड आहे. आता आता घेऊन दोन तीन वर्ष झालेलं आहे त्याला त्रिक्षेत्रामध्ये, आता इथून पुढे फंड पडेल जास्त. सगळ्याचंच लक्ष, सगळ्यात त्रिक्षेत्र असल्याच्याकडून सगळ्याचंच लक्ष इथं नेत्यायचं आणि सगळे करतात, पूर्ण फुलाची पाकळी करतात. आता प्रत्येकाने केलं, खासदारानं केलं, दादाने केले, आमदार साहेबांना केलं, प्रत्येकाचं लक्ष आहे, प्रत्येकाचे कार्यकर्ते, प्रत्येकाचे कार्यकर्ते जवळजवळ पाठ पाठपुरावा करते सतत, म्हणजे बा आमच्या देवीचं करा, तर त्या मा- कार्यकर्त्याच्या माध्यमातून ते प्रोसिजर चालू ते करत राहतात.
दादा, तुम्हाला सांगतो जे की सोनपेठमध्ये सोमेश्वर मंदिर आहे, महत्वाचा मुद्दा म्हणजे सोमेश्वर मंदिरला विटेकर दादांनी आहे ना मोठा फंड आणला. तसाच ह्या हे जे शक्तिपीठ आहे देवीचं, ह्या देवीच्या शक्तिपीठाला पण आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी पण मोठा फंड आणून ह्या ठिकाणी जर येणाऱ्या भाविक भक्तांना इकडं बाजूला पाहिलं तर पूर्ण पर्यटन स्थळ झालं पाहिजे, इकडं असं म्हणजे पूर्ण गार्डनचा भाग झाला पाहिजे, असं ह्या माध्यमातून सर्व मराठवाड्यातून लोक ह्या ठिकाणी येतात. काय सांगा?
नाही नाही मी म्हणलं ना तुम्हाला की बघ खासदारचे बी कार्यकर्ते तिथं, दादाचे बी कार्यकर्ते, भरपूर सभेचे कार्यकर्ते, सगळ्याचे आता शिफारशीने हे काम व्हायले, सगळ्यांना पाठपुरावा करायले. आणि आत्ताच काय आता आणि थोडं वेळ लागेल पण विकास होणारच, सगळ्याचंच लक्ष आहे, असं नाही म्हणून कोणाचं लक्ष नाही. आणि ही आई जगदंबा ही एक जागृत देवस्थान आणि हे सगळ्यालाच माहिती नेत्याला या जिल्ह्यामध्ये हे म्हणजे मला तर वाटतं आपल्या जिल्ह्यात सगळ्यात मोठं हेच पीठ आहे राणी सावरगाव नंतर हे. हां,
बरं, तुम्ही काय सांगा, तुम्ही पण एक देवीचे पूजा करता, तर देवीचा पूर्ण इतिहास तुम्हाला पण माहिती असणार आहे. पुरातन काळातील मंदिर आहे, किती भाविक भक्त जवळपास येतात, काय सांगा?
भाविक भक्त म्हणजे आता आज पहिली माळ आहे. आज पहिली माळपासून सुरुवात होती. पाचव्या माळेपासून जास्त भाविक भक्त येतात दर्शनाला, जेणेकरून नवस जे महिला मंडळ असते ते नवस क देवीला नवस करतात, नवस त्यांचा पूर्ण होतो. नवस फेडण्यासाठी पण येतात, मनोभावे सेवा करतात. नवस फेडल्याचा त्याला बी आनंद होतो, येऊन आपलं येऊन दर्शन करून जातात.
इथं पाहिलं तर तुमच्या ज्या पुढ पुढच्या मैदानामध्ये जे की काही बाहेर गावून जे व्यापारी येतात त्यांचे स्टॉल वगैरे लागतात, जे फुटाण्याचे, शेंगदाण्याचे असे, त्यांना बी तुमच्या गावातील लोक मार्गदर्शन करतात.
करतात ना सर, त्यांची व्यवस्था भरपूर करतात. त्याला काही विचारतात असेल नसेल काही
म्हणजे दुकानं बसवण्यामध्ये काही कोणाचं हे नाही आहे.
काही नाही कोणाचाच असं अपशेप म्हणजे त्याला कोणता असा त्रास नाही.
ते गावातले तरुण सहकार्य करतात.
हां, सगळे जे आपले युवक मंडळी समजा मालक असतील सगळ्याचं पूर्ण लक्ष त्याच्यावर. त्याचे असा हे हेतू की आणखी वाढावं, जेणेकरून आणखी व्यापारी यावं अशी त्यांची पण इच्छा आहे. आणखी वाढावं, देवीचा अजून प्रचार व्हावं, आणखी हे व्हावं.
पाहिलं तुम्ही जे की परभणी जिल्ह्यामध्ये गंगाखेड तालुक्यामध्ये राणी सावरगाव हे गाव आहे, त्या गावामध्ये रेणुका देवी आहे. त्या देवीचं एक शक्तिपीठ म्हणून डिगोळची देवी असं ओळखलं जातं आणि डिगोळच्या देवीचंच एक शक्तिपीठ म्हणून माहूरचा गड, माहूरच्या गडाला एक देवी आहे. ह्या ह्या जे तीन देवी आहेत ह्या तिन्ही देवीचं एकच मुकुटा दिसतं अशा प्रकारे गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे की जेणे जेणेकरून ह्या आजूबाजूला जे परिसर आहे ते परिसर मोठा व्हावा आणि त्या परिसरामध्ये येणाऱ्या भाविक भक्तासाठी तिथं पर्यटन स्थळ बनावं अशी अशी भाविक भक्तांची इथलच्या सर्वांची इच्छा आहे. जे की आमदार खासदार असतील त्यांचा जे निधी असतो त्यांनी निधी जास्तीत जास्त ह्या देवीला लावावा अशी प्रतिक्रिया इथलच्या भाविक भक्तांनी आणि गावकऱ्यांनी दिली. मी दा- दादा, हे जे काय आहे माहिती का, हे पुरातन काळातील मंदिर
तर
हे देवा, ये.
आहे. हे पुरातन काळातील मंदिर आहे. तर ह्या मंदिरामध्ये असंख्य तालुक्यातील व परभणी जिल्ह्यातील भाविक भक्त, महिला असतील, पुरुष असतील, ह्या ठिकाणी दर्शनासाठी येतात. तर काय सांगा नेमका अं, देवीचा इतिहास?
सांगायचा विषय म्हणजे असा झाला की तीनशे वर्षाच्या पूर्वीचं मंदिर आहे आणि पहिलं मा राणी सावरगाव, हे राणी सावरगावचं शक्तिपीठ आहे आणि त्याच्यानंतर त्याची स्थापना झाल्याच्या नंतर मग रेणुका म्हणजे माहूर तिथली एक साळुंका इथं स्थापित झालेली आणि ह्या दोन्ही देवी इथं स्थापित होत असताना म्हणजे मला वाटते जवळपास तीनशे वर्षाचा काळ आहे. म्हणजे नरसिंहराव, बाजीराव, नरसिंहराव आणि भोजाजीराव. तर भोजाजीरावच्या काळामध्ये ह्या मंदिराचा स्थापना झालेली, म्हणजे साधारण तीनशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे ती. तर ही तीनशे पूर्वी वर्षाची जी गोष्ट होती, हे जे काही जुने काही लोक होते इथले आणि आमचा पुजारी, म्हणजे इथे जे पुजारी होते त्या पुजाऱ्याच्या ह्यांच्या सांगण्यावरून असा येते की त्या मूर्तीची इथं स्थापना झाली. स्थापना झाल्याच्या नंतर काही कालानंतर इथं काही कार्यक्रम होते, म्हणजे आज पंचवीस ते तीस वर्षापासून पुन्हा हे कार्यक्रम सुरू झाले. मग कार्यक्रम सुरू असताना पहिल्या वर्षी एक हजार, दोन हजार, दुसऱ्या वर्षी तीन हजार, चार हजार, मग आजच्या कंडिशनमध्ये आणि आजच्या मितीला जवळपास पाच हजार भाविक ह्या मंदिरामध्ये कंटिन्यू सकाळी अकरा ते चार पर्यंत संध्याकाळी दर्शनास येणे, दर्शनासून जाणे आणि तितक्या भक्ताची सेवा इथली गाव गाव गावकरी मंडळी आणि ह्या मंदिरावर जे सात आठ लोक नेमलेले, फराळाचे आठ लोक आणि तुमच्या अन्नदानाचे आठ लोक आणि दोन देशमुखाचे लोक, असे मिळून नऊ दोन्ही अठरा आणि वीस वीस लोक ह्या इतक्या लोकांचा कार्यक्रम पूर्ण पार पाडते.